Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं मनापासून पूर्वक स्वागत आहे. तुम्हाला एक आमच्या घरातला किस्सा सांगतो. आम्ही ज्या वेळेला लहान लहान होतो मित्रांनो, आम्ही ज्या वेळेला लहान लहान होतो त्यावेळेला आम्हाला एवढं कळत नव्हतं, पण आमचे वाडवडील सांगतात, आमच्या घरात शिरलं होतं चोर, बरं का. आमच्या घरात शिरलं होतं चोर आणि आमच्या बहिणीचं लग्न होतं, त्यावेळेला आमच्या घरात चोर शिरलेलं. तर आमच्या या चुलत्या नाही का चोरांनी इतकं ताणलं होतं. आपल्या घरात फुकणी असते ना, आमच्या घरात लोखंडाची पहिली फुकणी होती. लोखंडाच्या फुकणीनं चोराच्या मांडी घुसून फुकणी फेकून मारली, ती मांडी घुसून लागलेली, त्याच्या मांडी एवढा मोठा व हे झालं होतं का नाही, त्याला पळा येत नव्हतं आणि तो चोर बिचारा पडला. मग ते आमच्या चुलत्याने त्याला धरला आणि नेला. मारुतीचं एक आमच्या गावात जुनं मंदिर आहे, त्या जुन्या मंदिरात नेऊन बांधला. आमचं वाडवडील आम्हाला सांगतात बरं का मित्रांनो, आम्ही काय बघितलं नाही डोळ्यानं, आम्हाला आमचे वडील सांगत होते, चुलते आमचे सांगायचे. आणि त्या बिचाऱ्याला देवळात नेऊन बांधला आणि मग गावातला जो येईल व्यक्ती त्यानं चोराला बघायचा, चपलीनं कोणी मारायचा, कोणी बुटानं मारायचा, कोणी हातानं मारायचा, कोण जे हातात घावल त्यानं त्या चोराला बद्या मार देत होतं माणूस. हातात काय घावल त्या वस्तूनं त्या बिचाऱ्याला मार असायचा. लय म्हणजे लय मार दिला आणि अक्षरशः चोर आदमील झाला. दोन वेळा बेशुद्ध पडला. दोन वेळा बेशुद्ध पडलेल्या चोरावर दोन वेळा पाणी मारून शुद्धी वाढला आणि परत मारायचा, शुद्धी वाढायचा आणि परत मारायचा. तो चुकून परत मरेपर्यंत कधी त्यानं चोरी केली नसेल. या व अक्षरशः त्या चोराला भयानक मार दिला. इतका मारायचा तर आमचे घरात गेले आणि आमच्या चुलत्यानं, म्हणजे आमच्या वडिलांनी आणि चुलत्यानी तापाडणं काढलं. बैलाला कसं मारते तर बैलाला असा मार दिला त्या घायाळाच्या तापाडण्यानं. वाकाचं तापाडणं काढलं होतं, असं फटकवायचं त्या चोराला, असं फटकवायचं. चोर बी झणझणीत होता. दोन वेळा बद्या मार खाला, दोन वेळा बेशुद्ध पडला. पण साला त्यानं तोंडातनं आवाज काढला नाही, मी चोरी करायला हो का नाही, काय चोरलं ते डाग बी दाखवलं नाही. आणि मग परत त्याला हाणून खिसं चापडलं. तेव्हा त्याच्या खिशातनं म्हणजे आमच्या वडिलांनी बहिणीला आमच्या हे बनवलं होता नेकलेस, तो नेकलेस त्याच्या खिशातनं घेतला आणि पोलिसांच्या स्वाधीन केला. पण त्याला पोलिसांनी नेताना त्या माणसाला चालायचं तर इतकं मारलं होतं, असे आमचे वडील आम्हाला सांगत होते. आम्ही काय डोळ्यानं अक्षरशः बघितलं नाही, पण आमच्या गावाकडे ही रूढी परंपरा होती. चोरट्याला इतका मारायचा, इतका मारायचा की त्यानं परत कधी आयुष्यात चोरी कोणाच्या घरात केलीच नाही पाहिजे, इतका मार द्यायचा. भयानक मार असायचा. आणि मग हळूहळू हळूहळू आमची परिस्थिती रुटीनला आली. आमचं जुनं घर होतं. मग वाडवडिलांनी वर, आमच्या वडिलांनी, वडिलांच्या वडिलांनी वर जागा घेतली. आमच्या आजीच्या कोणतरी रिलेटिव्ह होते पाहुणे, त्यांनीच आमच्या आजीला वर जागा दिली आणि मग तिथं वर घर बांधलं आणि मग आम्ही वर राहायला आलो. मित्रांनो, अशी परिस्थिती त्यावेळेची. आता ती परिस्थिती राहिली नाही मित्रांनो. आता गेले ते दिवस, राहिले ते फक्त आठवणी. आणि ते आता चोर संपून गेले. कोरोनाच्या तडाख्यात चोर होते, परत ते संपून गेले. परत सांगतो तुम्हाला, हे पण होते कोरोनाच्या तडाख्यात. आणि तुम्हाला सांगतो, फाशी पारधी सुटली ते फाशी पारधी. हे फाशी पारधी वगैरे काय नव्हते बरं का मित्रांनो. हे आपल्याच गावातली चार टवाळ लोक किंवा चार टवाळ पोरं एखादा टेकाडाव जायचं आणि त्या टेकाडावनं एखाद्याच्या घरावर दगडं मारायची, जोराजोरात दगडं हाणायची. एक 10-12 जणांच्या घरावर दगडं पाडली पाहिजेत. आणि त्यांनी ज्याचं गावात बॉम्ब उठवायचे, फाशी पारधी आले, फाशी पारधी. त्यांनी ज्याचं गावात असे बॉम्ब उठवायचे की फाशी पारधी आलं ते, आणि ते गुडघ्याला बाटऱ्या बांधून पळते ते आणि ते उलटं पळते ते, त्यासनी सवच पळायला यायचेत नाही. म्हणजे अशी बॉम्ब उठवायची. आमच्या गावात एक वर्षी तीच बॉम्ब झाली होती. मी अक्षरशः स्वतः रोज रात्री जागायचो आणि दिवसा झोपायचो आणि घरात दुसरं काय कामधंदा व्हायचं नाही. ती दगडं मारणार फाशी पारधी झवण्याची 10 वाजेपर्यंत माधुरचे दगडं मारायची तर आणि आपापल्या घरात जाऊन झोपायचे. रातभर माणसं इकडे पळाला पळाला पळा, तिकडे पळाला पळाला पळा, चला डोंगराकडे गेला गेला गेला, ह्याच्या मागणं पळ, त्याच्या मागणं पळ, रातभर पळून पळून घायला यायचो आम्ही. पण झोप झोप डोळ्याला डोळा लागला नाही का तर आपल्या घरातली माणसं सुरक्षित राहण्यासाठी झोपलो नाही कधी आम्ही. पण फाशी पारधी ही गावातलीच पोरं चार चावाट यांनी जांगा उसळला. 2 महिने झोप भेटली नाही आम्हाला मित्रांनो त्या पोरांच्यामुळे. काय सांगाय, गावातली अशी काय असते माणसं. अहो, गाव सगळं लबाड लांडग्याचं असते, हे ध्यानात ठेवायचं. गावात एका हाताची पाचही बोटं मित्रांनो सारखी आहेत की तुम्ही सांगा. तशीच गावात बी एका जुटीची माणसं नसती ती सगळी. वायच ह्याचं, वायच त्याचं, ह्याला काय म्हण, त्याला काय म्हण, ह्याच्या उचापत्या, त्याच्या उचापत्या, असल्याशिवाय माणसं तुम्हाला बघाय का होणार नाही. ती लय हरामखोर माणसं. आमच्याच गावात नाही, सगळ्या गावाची तीच बॉम्ब आहे.
बळ बळ उगी बॉम्ब उठवायची. इकडे गेला गेला गेला, अरे पळ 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 पळ, ते हिरगे गेला हिरगे गेला, पळा पळा, दांडकी घेऊन पळा, थोक थो थोक थो दिसतोय बघ मला बॅटरीनं बॅटरीनं. तो भले दिसू न तर न दिसू, ज्यांनी बॉम्ब उठवला दगडं मारली तीच माधवच्यात पुढं लागते आणि तीच सांगते तेव्हा तो गेला तेव्हा तो ते माझ्या पुढे तेव्हा तेव्हा. पण आपल्याला दिसणार पण तेच नाही दिसणार का तर तेच नाही माहिती आपण दगडं मारले ते आपण जिकडेच बॉट दाखवेल तिकडेच माणसं पळणार. मग या माणसाने अशीच माणसं 2 महिने पळवली माकडांनी. 6 वाजले नाही ते दगडं पडायचं चालू. 6 वाजता का फाशी पार देते. मग हळूहळू माणसाच्या डोक्यात यायला लागले काय फाशी पाहिजे नाही हेच कोणतरी दगड. एकदा आम्ही आमच्या शेडाच्या मागे मोठं इरिगेशन मोठं बांधलेलं आहे. त्या इरिगेशनवर 2 ते टवाळ पोरं जाऊन बसायची आणि तिथनं अख्ख्या गावात दगडं मारायची. म्हणजे कुणाचं ज्या लांब दगड जाते ते बघायचं, मग ते गावात कुणाच्या घरावर पडतोय का कुणाच्या डोसक्यात पडतोय ते बघायचं नाही, पण दगडं मारायची एवढी खरं. मग ते एक दिवशी आम्ही तिथं गेलो तर असंच गेलो तुम्ही संडासला, संडासनं आलो तर टाकीवर म्हटलं जरा जावं बसावं निवांत आणि शांत. 5, 5:30 वाजल्यावर बसायचं जावं तर बघितलं तर मला बघितलं की ती दगडं मारणारी गँग परत काय टाकीवर आलीच नाही. मग ती आणि लबाड गाव, गावातली 100 पोरं हाताची 5 बोटं सारखी आहेत तशीच गावातली बी लोकं असतात, कोणाला कोणाची पडलेली नसते, सगळं नुसतं बॉम्ब उठवायचे एवढं खरं. आज दिवसभर शॉर्ट व्हिडिओ टाकलो शकलो नाही, त्याचं कारण आहे माझ्या पाठीमागं ग्रामपंचायतीचं काम असतं. त्या ग्रामपंचायतीची मिटिंग बरोबर 4 वाजता संपल्या, 4:15 वाजता मी शेळ्या सोडल्या ती. आता शेळ्या किस्त्या खाणार आणि किस्त्या बसणार, याच्यामुळं मला टेन्शन आलं म्हणून मी आज आमच्या स्वतःच्या वावराजवळ शेळ्या घेऊन आले बघा. मी खंडानं वावर केले, त्या खंडानं वावर केल्याजवळ शेळ्या आणल्या. त्या उसाच्या पुढच्या साईडला माझा हत्तीघास आहे, त्या हत्तीघासा शेरडं नेणार. मग माझी चारा स्वतःची शेळ्या हत्तीघासा स्वतः नेऊन चारणार. काय मिळतं मला काय कळत नाही, पण उगच्या उघड लोकांना त्रास द्यायचा, लोकांना दमवायचं. आज त्यातल्या एका पोराचा ॲक्सिडेंट होऊन 2 हातपाय मोडलं, परत त्याचं तोंड सगळा चेहरा एवढा फुटला, पण नशिबानं ते शर्तीनं वाचलं, काय तरी त्याची पुण्य होती म्हणून वाचले बरं का मित्रांनो. बेकार असते, लोकाला त्रास दिला का नाही देव आपल्याला त्रास देतो, आणि असा त्रास देतो, भयानक त्रास देतो की त्याला अंतच नाही, त्या त्रासाला अंतच नसतो, इतका त्रास खतरनाक असतो. काय करायचं, यासाठी नेहमी लोकांच्यावर व्यवस्थित राहावा, लोकांच्यावर चांगलं राहावा, चांगलं बोला, चांगल्याचा मार्ग स्वीकारा, देव तुमच्या सदैव पाठी राहील. मित्रांनो, जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडून जर काही चूक झाली असली तर तुम्ही माय मी लेकरू नका माझा राग धरू.
या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर कोण नवीन असेल तर चॅनल आमच्या सबस्क्राईब करा. रोज असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो बघायला मिळणार. आज जी मी माहिती दिल्या, मी याचा माहितीचा पूर्ण अनुभव घेतलेला माणूस आहे, म्हणून मी तुम्हाला माझ्या तोंडनं सांगतो. काही गावात लोक असे असतात, त्यांच्यामुळेच अख्खं गाव बदनाम होतं. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.